नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आज आपण कोतुळ या गावी आहोत आणि खरं बघितलं गेलं तर राजयोग हा सर्वसाधारण कार्यकर्त्यांसाठी, सर्व लोकांसाठी निपक्ष काम करतो आहे. ज्याला कोणी नाही त्याला राजयोग. आणि राजयोग म्हणलं गेलं तर प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणची बातमी, अकोले तालुक्यातल्या घडामोडी सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो आहे. मित्रांनो, आज आपण कोतुळ या ठिकाणी आहोत. शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी गटाचे जे काही नेते आहे त्यांच्या माध्यमातून ही जी काही शिवस्वराज्य यात्रा सुरू आहे. उद्या गुरुवार दिनांक 26/9/2024 रोजी सकाळी 10 वाजता कोतुळ या ठिकाणी जाहीर सभा होणार आहे आणि नक्की या सभेसाठी खूप साऱ्या तालुक्यातील राजकीय लोकांचे एक लक्ष या सभेवर अवलंबून आहे. बघितलं गेलं तर दुपारची आपण ब्रेकिंग न्यूज बघतोय की सिल्वर ओक व महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री तथा माजी आमदार वैभवराव पिचड हे सिल्वर ओक जवळपास अर्धा तास त्यांची शरद पवार यांच्यासोबत बैठक झाली. नक्की त्या बैठकमध्ये काय ठरलं हे कोणालाच माहीत नाही, परंतु तो मुद्दाच महत्त्वाचा आहे. कारण आज जरी अकोले तालुक्यामध्ये घडामोडी घडत आहे, अकोले तालुक्यातील 2024चा आमदार कोण होईल यावर सर्वांचं लक्ष लागून आहे. उद्या जरी सभा असली तरी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील हे आज संध्याकाळी, ज्यांना चर्चा चालू आहे की अकोले तालुका मतदारसंघातून शरदचंद्रजी पवार गटातून ज्यांना तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे असे अमित भांगरे यांच्या घरी आज जयंत पाटील मुक्कामी आहेत. प्रदेशाध्यक्ष या ठिकाणी मुक्कामी आहेत आणि माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब आणि माजी आमदार वैभवराव पिचड साहेब हे दोन्हीही आज दुपारी सिल्वर ओकला शरद पवारांची भेट घेऊन आलेले आहेत. नक्कीच सर्वांचं लक्ष चालू आहे की उद्या नक्की या सभेवर, या सभेमध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे असणार आहे या स्टेजवर नक्की कोण राहणार आणि उद्या कोणाची भूमिका स्पष्ट होणार. अजून काही तिकीट कोणाचं डिक्लेअर नाही, कारण आपण बघितलं आहे काही दिवसापूर्वी शरदचंद्रजी पवार साहेबांची ज्यावेळेस अकोल्यामध्ये मोठी जाहीर सभा झाली होती त्यावेळेस अमित भांगरे यांना ताकद द्या, त्यांच्या पाठीमागे उभे राहा असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. परंतु त्यानंतर अशी चर्चा होती की राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटामध्ये माजी मंत्री मधुकररावजी पिचड पुन्हा जाऊ शकतात अशा चर्चा चालू होत्या. परंतु त्यावेळेस कुठंतरी वेग आलेल्या गोष्टीलासुद्धा वेग थांबला होता आणि पुन्हा एकदा आज ही चर्चा सुरू आहे. उद्याचा दिवस सर्वांसाठी महत्त्वाचा आहे, कारण दुसऱ्या बाजूला बघितलं गेलं तर अजितदादा राष्ट्रवादी पवार गटाचे अजितदादा पवार यांचे विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे हेही सुद्धा अकोले तालुक्यामध्ये पूर्ण तालुका त्यांनी खेडेपाडी वाडे वस्त्या हे पिंजून काढलेलं आहे आणि मतांच्या गणितावर जो काय त्यांना 2019च्या लाट म्हणू आपण त्याला, 2019ला जे काय त्यांना मतदान पडलं त्या मताच्या जीवावर जे काही विकास कामे झाले एका बाजूला ते आहे आणि दुसऱ्या बाजूला जे काही महाराष्ट्रामध्ये चाललेल्या ज्या काही घडामोडी यावर सगळ्यांचं लक्ष आहे. परंतु आपण या ठिकाणी बघतोय की कोतुळमध्ये जी काही सभा या ठिकाणी चालू आहे या सभेची जोरदार तयारी खरं तर या कोतुळमध्ये आहे.
उद्या बघायला गेलं तर हजारोनी या ठिकाणी प्रेक्षक वर्ग या ठिकाणी येऊ शकतो. विशेष म्हणजे लढा महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा आणि कोतुळेश्वराच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या कोतुळ नगरीमध्ये शिवस्वराज्य यात्रा उद्या नक्कीच जल्लोषात दाखल होणार आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, लोकप्रिय संसदरत्न खासदार अमोलजी कोल्हे साहेब, खासदार निलेशजी लंके साहेब, युवक अध्यक्ष महबूब शेख साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवस्वराज्य यात्रा ही मोठ्या दिमाखात उद्या या ठिकाणी संपन्न होणार आहे. या शिवस्वराज्य यात्रेमध्ये अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक युवा नेते अमितदादा भांगरे हे नक्की या ठिकाणी 3 घोषणा करणार आहेत. नक्की त्या घोषणा कोणत्या आहे यावर सर्वांचं लक्ष लागून आहे. विशेष म्हणजे या 3 घोषणा कोणत्या असणार आहे आपण या ठिकाणी बघताय की JCBचं काम चालू आहे. कालपासून मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस चालू होता, रात्रीसुद्धा पाऊस चालू होता, त्या ठिकाणी थोडा अडथळा या ठिकाणी निर्माण झाला आहे. परंतु आज दिवसाभरामध्ये सुद्धा या ठिकाणी काम चालू आहे. उद्या 10 वाजता या ठिकाणी सभा आहे, परंतु या सभेमध्ये नक्की राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचं जे तिकीट आहे हे तिकीट नक्की कोणाला असणे हे सगळ्यामध्ये संभ्रम आहे. खरं बघितलं गेलं तर जी काही चर्चा चालू आहे शरदचंद्र पवार गटाचे जे काही नेते आहे या ठिकाणचे अमितजी भांगरे आणि त्यांच्या मातोश्री सुनीताताई भांगरे यांना तिकीट असेल अशी जोरदार चर्चा चालू आहे. कारण राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाचे जे काय आपल्यामध्ये असलेले स्वर्गीय अशोकरावजी भांगरे यांचा कुठंतरी या ठिकाणी वलय निर्माण झालेला आहे आणि नक्की त्यांना सहानुभूती म्हणून अकोल्यातील जनता नक्कीच ह्या भांगरे कुटुंबाला तारणार का यावर सगळ्यांचं लक्ष चालू आहे. परंतु आज आपण थोडेसे इथले जे काही कार्यकर्ते आहे थोडं यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया नक्की इथली परिस्थिती काय राहणार आहे. कार्यक्रम जर म्हणलं गेलं तर खरं त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची ताकद लागत असते आणि आपण या ठिकाणी बघतोय की गेल्या 2-3 दिवसापासून या ठिकाणचे जे काही कार्यकर्ते झोंबून आहे याच्यामध्ये रमेश काका देशमुख यांच्यासोबत आहे. त्याचबरोबर आपण काही दिवसांनी एक ढाल तलवार म्हणून जर ज्यांची अहमदनगर जिल्ह्याच्या शरदचंद्रजी पवार साहेब राष्ट्रवादी पक्षाच्या उपाध्यक्षपदी नियुक्ती झाली असे राजेंद्र कुमकर सोबत आहेत. त्याचबरोबर सहकारी म्हणून अभिजित वाकचौरे आहेत. ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला आपण बघतोय का जे काय अमितदादा भांगरे यांचे खास कार्यकर्ते म्हणून जर ज्यांना बघतोय असे सुवाजी वाळून कॅमेऱ्यापुढे यायला तयार नाही, परंतु कामामध्ये असणारी माणसं कधी कॅमेऱ्यापुढे येत नसतात. तेच त्यांच्याबरोबर ज्यांनी खरं 2019ला ज्यांनी शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी आणलं होते त्यावेळेस ते हेलिपॅड सारवण्याचं काम केलं, असे गोकुळ तिकांडे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याबरोबर पोपट चौधरी पण या ठिकाणी आहे. पण या कार्यकर्त्यांकडून थोडं जाणून घेऊया नक्की या कार्यक्रमाची रूपरेषा कशी आहे. या ठिकाणी रमेश अण्णा देशमुख आहे, काय सांगाल? सगळं तालुक्याचं लक्ष खरं तर या कोतुळ गाव आहे, कोतुळमध्ये काय घटना घडणार, नक्की कोणत्या 3 घोषणा या ठिकाणी घडणार, कसं सांगाल?
त्या घटना ज्या उद्या घडणार आहे त्या उद्या घडतील, त्याच्या घोषणा उद्या होईल. पण तुम्हाला ह्या निमित्ताने एकच सांगतो का हा आपला तालुका कायम शरद पवार साहेबांना मानणारा तालुका राहिलेला आहे आणि शरद पवार साहेबांना मानणारा तालुका असल्यामुळं उद्या किमान 10-15 हजार लोक इथं जमणार आहे. कारण लोक आम्ही या गटामध्ये फिरलो भागात सगळ्या मुळाखोऱ्यामध्ये वरच्या कचपत्त्यामध्ये लोक इतके उत्स्फूर्त पाठिंबा पवार साहेबांच्या मागं राहणं, कुणी काही म्हणलं का तुतारी आणि भांगरे साहेब यांचंच नाव काढतात. त्यामुळं हे जे आत्ता जे तुम्ही सगळे मोठं नियोजन पाहतात, योग हा सगळा नेमका पाऊस झाला कालपासून, त्याच्यामुळे इकडे सगळा राडा झाला आहे. हा एवढा मोठा भव्य दिव्य मांडव आणि ही सगळी कार्यकर्ती ही सगळी राष्ट्रवादी पक्षाच्या पवार साहेबांना मानणारी माणसं असल्यामुळं हे सगळे उत्स्फूर्त सगळे तरुण वर्ग आणि म्हातारेसुद्धा तुम्ही कॅमेरा फिरवा, ही सगळी मंडळी या कार्यक्रमासाठी आपला घरचा कार्यक्रम असल्यासारखी सगळे झोंबून आहे.
गेले 2-3 पंचवार्षिक तुम्ही जिल्हा परिषद सदस्य म्हणून या ठिकाणी राहिल्या, परंतु त्यावेळेस माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेबांबरोबर आपण काम करत होता. दुपारची सिल्वर ओकची जी काही बातमी बघितली जाते प्रसार माध्यमामध्ये, पिचड कुटुंब पुन्हा एकदा माय पक्षामध्ये परतलं जात आहे, पुन्हा एकदा कुठंतरी स्वघरी परतलं जात आहे, काय सांगाल यावर?
मला या निमित्तानं हा जो तुम्ही प्रश्न विचारला आहे, मला याचा एकच सांगायचं आहे, पक्षाला सगळ्या माणसांची गरज असते. पवार आमचा पिचड साहेब आणि त्यांच्या बातम्या काय येतात लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवू नये. पवार साहेब जो निर्णय घेतील तो पक्षाच्या हिताचा आणि चांगलाच असणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही आम्ही तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी याच्यावर भाष्य न केलेलं चांगलं.
नक्कीच कार्यकर्ते जरी पक्षातले सोडून गेले, कार्यकर्ते त्यांच्या सोयीनुसार पक्ष बदल करीत असतात आणि नक्कीच त्यांचे जे काही राजकीय ध्येय धोरणं आहे त्यानुसार ठरवीत असतात. पण या ठिकाणी काही दिवसापूर्वी आपण पाहिलं एक जल्लोषात ज्यांचं खरं तर भाषण झालं, म्हणजे अहमदनगर जिल्ह्याचे जे काही माजी ऊर्जा मंत्री होते ते ज्यावेळेस अकोल्यामध्ये आले होते त्यावेळेस बाळासाहेब कुमकर यांनी जी काय त्या ठिकाणी जी काय घोषणा केल्या होत्या किंवा भाषणं केली होती अतिशय भयानक, थोडंसं त्यांच्याकडून जाणूया काय परिस्थिती.
आमच्या शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाची शिवस्वराज्य यात्रा ह्या कोतुळ गावामध्ये येत आहे उद्या आणि त्या सभेसाठी आमचे प्रांताध्यक्ष, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब, अमोलजी कोल्हे, आमचे नेते आदरणीय खासदार निलेशजी लंके साहेब, प्रदेशाध्यक्ष युवकांचे आदरणीय महबूब भाऊ शेख, हे सर्व नेते उद्या या सभेसाठी उपस्थित आहेत. ह्या 2019च्या परिवर्तनानंतर तालुक्यामध्ये 2024चं परिवर्तन करण्यासाठी ह्या तालुक्यातली मायबाप जनता उत्सुक आहे. फक्त विधानसभेची तारीख कधी जाहीर होते आणि या गद्दारांना कशा प्रकारचं गाडलं जाते हा महाराष्ट्र हा तालुका या गद्दारांना गाडल्याशिवाय सोडणार नाही, एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्की हा महाराष्ट्र गद्दारांना तोडल्याशिवाय सोडणार नाही. पण आपण या ठिकाणी बघतोय जी काही एकदम जीवाची माणसं, कंठस्थ माणसं, जी लोकं मीडियापुढं कधी येत नाही, परंतु बॅकग्राऊंडला जे कामं चालतात, जे काही अमित भांगरे यांचं जे काही टोटल काम आहे, जे मग सोशल मीडियाचं असेल किंवा सभेंचं असेल, जे पडद्यामागचे कलाकार म्हणून आपण त्यांच्याकडे बघतो सुहाशी वाळून, काय परिस्थिती आहे, जे काय या ठिकाणचं जे काही दिशा आहे किंवा कोतुळ गावामध्ये जी काही सभा भरते आणि विशेष यासाठी दोन तीन खासदार या ठिकाणी येत आहे, फार मोठी ताकद या ठिकाणी लावले, कसं पाहताय तुम्ही?
कोतुळेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आपल्या कोतुळ नगरीमध्ये आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, जयंतरावजी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब यांच्या संकल्पनेतून शिवस्वराज्य यात्रा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. या यात्रेचा तिसऱ्या टप्प्यामध्ये यात्रा आपल्या अकोले तालुक्यामध्ये येत आहे. अतिशय आनंदाचा क्षण आज आहे. 9-19 जुलैला आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांची एक विराट सभा अकोला या ठिकाणी झाली होती आणि आज मुळा परिसराला या ठिकाणी अमित भांगरेंनी जो मान सन्मान दिला, एवढे दिग्गज लोक, एवढी मोठी शिवस्वराज्य यात्रा ही कोतुळमध्ये संपन्न होत आहे. हा खऱ्या अर्थानं मुळा परिसर असेल, आमचा पठार भाग असेल, सातेवाडी गट आज आदिवासी विभाग असेल, या सर्वांच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा क्षण आहे. सर्व लोक आम्ही पाहतोय 4-5 दिवसापासून कोतुळचे सर्व लोक या ठिकाणी याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. सर्व कार्यकर्ते जोमाने काम करत आहेत आणि सर्व कोतुळकर तरुण या शिवस्वराज्य यात्रेमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. सकाळी 9:30 वाजता धामणगाव पाटवरून फार मोठी एक बाईक रॅली निघणार आहे. जयंतराव पाटील साहेबांचं चांगलं उत्स्फूर्ताचं स्वागत या ठिकाणी केलं जाणार आहे. जसं आपण देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेबांचं चांगलं स्वागत केलं, त्याच पद्धतीनं जयंतरावजी पाटील साहेब, खासदार अमोलजी कोल्हे, डॉक्टर निलेशजी लंके आणि मेहबूबभाई शेख यांचं देखील स्वागत आणि सत्कार कोतुळकर ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी होणार आहे.
धन्यवाद. म्हणजे जी काय रूपरेषा आहे तुम्हाला कार्यकर्त्यांनी सांगितलेली आहे. या बाजूला बघताय थोडंसं अमितजी नायकवडी असतील, त्यांच्याबरोबर जे काही सहकारी या ठिकाणी संदीप जी वरपे असतील, त्याचबरोबर महेश तिकांडे असतील, ही सर्व कार्यकर्ते मंडळी कामाला झोंबून आहे, कारण काही तास खरं तर या सभेला बाकी आहे. अजून या ठिकाणी जे काही अभिजित देशमुख आहेत, त्याचबरोबर अभिजित वाकचौरे आहे, सोशल मीडियाचं पण ते काम बघतायत, कारण ही खरी कार्यकर्ती मंडळी असतात आणि या कार्यकर्ती मंडळींमुळंच कुठंतरी हा पूर्णपणे जो काय नेत्याची जी काही ताकद आहे ती वाढत असते. काय सांगाल अतिशय थोडक्यामध्ये की सध्या मितीला एका बाजूला बघितलं गेलं तर शरदचंद्रजी पवार गटाचे जे काही कार्यकर्ते आहेत आणि दुसऱ्या बाजूला अजित पवार गटाचे सुद्धा कार्यकर्ते झुंबून आहे आणि दुपारी सिलोरोकला जी काही मिटिंग झाली, माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब आणि माजी आमदार वैभवराव पिचड यांची शरद पवार साहेबांबरोबर भेट झाली. कसं चित्रीकरण असणार आहे, कसं पाहताय तुम्ही?
भेट झाली असेल, परंतु आम्हाला असा कार्यकर्त्यांना सर्वांना विश्वास आहे की किंवा आमच्यापर्यंत पोहोचलेली अशी माहिती आहे की त्या भेटीत त्यांची राजकीय काही चर्चा झालेली नाही. परंतु याचे उपर जर काही तिकडे झाले असेल तरी पण शरद पवार साहेब इकडं योग्य उमेदवाराचं मेरिट बघूनच उमेदवारी जाहीर करतील असा आमचा मानस आहे.
काय म्हणताय तुम्ही? एक तरुण वर्ग म्हणून अमित भांगरेंक बघितलं जात आहे, काय सांगाल?
नाही, अतिशय उत्तमरित्या अमितदादांनी काम केलेलं आहे आणि या पुढील काळात त्या सुनीताताई भांगरेंच्या माध्यमातून किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली अमितदादा युवकांचं एक प्रेरणास्थान झालेलं आहे आणि नक्कीच 2024चा आमदार हा अमितदादा असेल.
नक्की 2024चा आमदार अमित दादा असेल. दुसऱ्या बाजूला डॉक्टर किरणजी लामटे साहेबसुद्धा झुंबून आहेत आणि तालुक्यामध्ये जर बघितलं गेलं तर तालुक्यात 2024चा आमदार कोण होईल हे खरं तर तराजू काट्यावर तोल नाक्यासारखी दोलकासारखी गंमत चालू आहे. परंतु जो काही आमदार असेल तो नक्कीच भाग्यवान असेल. आपण राजयोगच्या माध्यमातून जे काही आता मालिका सुरू करतोय, प्रत्येक गावामध्ये जाऊन एक सकाळ आणि दुपार आणि संध्याकाळ तिन्ही टाईम लाईव्ह शो सुरू करीत आहोत. काय कोण होणार जनतेतील मनातील आमदार, 2024चा आमदार जनतेतील मनातील कोण होणार, असं लाईव्ह कन्सेप्टमध्ये कोणत्याही पद्धतीची कटछाट नाही. काय लोकांच्या मनात आहे, काय लोकांच्या भावना आहे हे व्यक्त होण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत येतोय. नक्की तुम्हाला प्लॅटफॉर्म मिळतोय, कारण राजयोग खरं तुम्हाला आहे. नक्की 2024चा राजयोग कुणाला येतो, कारण मित्रांनो खरं आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं आहे, कारण आम्ही कुठे जाऊ अगर ना जाऊ, परंतु तुम्ही जे काही प्रेम आमच्यासाठी दिलं आहे, तुम्ही देऊ अगर ना देऊ, राजकीय मंडळी देऊ अगर न देऊ, आम्ही अकोले तालुक्यातील सर्व घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आणि पाठवण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला खूप मोठी ही संधी असणार आहे, कारण आम्ही तुमच्या प्रत्येकाच्या गावात येणार आहेत आणि लाईव्ह कन्सेप्ट करणार आहे. विशेष म्हणजे तुमचं वक्तव्य, तुमचा अभ्यास एखाद्या आमदाराला त्यांच्या खुर्चीवरून खाली घेऊ शकतो आणि एखाद्या व्यक्तीला त्याच खुर्चीवर आमदार म्हणून करू शकतो. एवढी मोठी ताकद खरं तर तुमच्यामध्ये आहे आणि ही ताकद आजमावण्यासाठी आम्ही तुमच्यापर्यंत राजयोगच्या माध्यमातून येणार आहोत. नक्कीच आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. उद्या होणारी जी काही सभा कोतुळमध्ये आहे, ज्यांना शक्य ते येतील, परंतु न येणाऱ्या लोकांसाठी सुद्धा आम्ही हे संपूर्ण लाईव्ह प्रक्षेपण आम्ही तुमच्यापर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करूया. कॅमेरामॅन विशाल आवारीसह प्रतिनिधी संदीप दातखे, Rajyog News, अकोले.